नमस्कार, स्वागत है आपका SRTV news network में। मैं हूं आपके साथ शालिनी। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात। सत्ता के
भारतीय जनता पार्टीचा वारे कमल, आग्या कमल, वारे कमल, आग्या वारे कमल,
आग्या कमल.
ओके, आपण घेऊन प्रभागात चालले आहोत विकासाचे, त्याबद्दल.
आमचा प्रचार सकाळपासून आम्ही सुरू करतो. प्रभागात जवळजवळ आमचं संपूर्ण वस्त्यांमध्ये प्रचार झालेला आहे, तरी अजून बरेच वस्त्या अजून वाचलेले आहेत. काही उद्या परवापासून आम्ही बाईक रॅली वगैरे असं करून जनतेशी संपर्क करणार आहोत. आम्ही मुद्दे जे आहेत, कारण की आम्ही जुने त्या भागातच नगरसेवक म्हणून होतो, म्हणून आम्ही प्रभागामध्ये बरेच कामं केलेले आहेत. तरी देखील भरपूर कामं करायचे आहे, कारण की प्रभाग 12 जो आहे हा तसा शहरामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग म्हटलं तर प्रभाग 12 आहे. नवीन नवीन वस्त्या आमच्या दाभा परिसरात तर नवीन नवीन वस्त्या हर 6 महिन्यामध्ये एक सोसायटी, एक कॉलनी तयार होते आहे. म्हणून विकास कामाचे तर काही कमीच नाही. म्हणजे आम्ही पूर्ण चारही नगरसेवकाचा फंड आणि त्याच्याहून अतिरिक्त अजून किती लावलं तरी पूर्ण काम होईल असं नाही. परंतु आम्ही फिरून राहिलो तर आम्ही पाहून राहिलो, सगळ्यात जास्त सीवर लाईनचा प्रॉब्लेम आहे, कारण की जुनी सीवर लाईन टाकलेली आहे. काही दाभा भागामध्ये आपला साईनगरच्या तिकडे त्या भागामध्ये जुनी पाण्याची लाईन टाकलेली आहे आणि ती पण लाईन बदलून आता नवीन सगळे नागपूर शहरामध्ये पाण्याची लाईन नवीन टाकण्यात येत आहे. त्या प्रकारे त्याही भागामध्ये पाण्याची नवीन लाईन टाकावे लागेल OCW तर्फे. आणि सीवर लाईन पण टाकणं आहे, रस्ते आहेत, भरपूर काम आहे प्रभागामध्ये आणि ते आम्ही करतो.
काही विरोधक असे आरोप लावत आहे की विकास कुठेतरी रखडलेला आहे. आता आपली एंट्री झालेली आहे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये, काय विकासाचा आपला एक विजन राहणार त्या?
2017ची जी निवडणूक झाल्यानंतर विकास आपण माझ्या जमेस तो जेवढा प्रमाणात करायला पाहिजे त्याप्रमाणे मी केला. पण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की 2 वर्षानंतर कोरोना आला आणि कोरोनानंतर आमचं जवळपास 6-7 महिने कामं करत नाही तर प्रशासन लागू झालं आणि हा प्रशासन जे लागू झालं, जे जवळपास 4 वर्ष लगातार होतं, त्याच्यामध्ये काम करणं खूप डिफिकल्ट होतं. पक्षात नसेल मी त्यामध्ये, पण तरी पण मी माझ्या झोनमधनं, सिव्हिल फंडातनं मी भरपूर तिथे कामं करण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला.
पण ही गोष्ट निश्चितच खरी आहे, कारण की 4 वर्ष काही कमी काळ नसतो. 4 वर्षाची गॅप म्हणजे खूप मोठी गॅप आहे. साधारण 9 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे आणि लोकांना आता आमच्याकडनं भरपूर अपेक्षा आहे, कारण की लोकांना माझी जिद्द माहिती आहे की ही काम करू शकते आणि या नगरसेवकांना परत एकदा संधी मिळालेली आहे, तर जर संधी मिळाली आहे तर सोनं पण करू शकते. एवढा लोकांनी सुद्धा आम्हाला आत्मविश्वास दाखवलेला आहे. कारण की मी आता जेव्हा प्रचाराला जात आहे तर लोक फार संख्येने आम्हाला स्वागतासाठी येत आहे आणि लोक फार खुश आहे. त्यांना वाटतंय की हे जे पॅनल भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे एक मजबूत पॅनल आहे. एकामुळे एकाची मदत होईल, एकामुळे एकाची ताकद वाढेल आणि ताकदीने आम्ही जास्तीत जास्त ताकदीने प्रभागाचा विकास करू शकू.
आताही आम्ही आपल्याकडे जाणून घेऊ महिला सक्षमीकरण आणि आर्थिक त्यांना बळ मिळायला पाहिजे महिलांना, त्यासाठी आपले काय उपाययोजना राहणार? आपण आता लोकांमध्ये जात आहे, मिसळत आहे, काय सांगा त्याबद्दल आपण काय बोलणार?
महिलांबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे रोजगाराची फार समस्या आहे. फार मोठा प्रभाग आहे, आउटर वार्ड आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला वर्ग हा खाली आहे. त्यांनाही असं वाटते की आपल्याला काही काम मिळालं, गृहउद्योग मिळालं तर आपणही आपल्या कुटुंबासाठी काही करू, अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. तर त्यासाठी आपण काय नियोजन होऊ शकते ते मी ठरवते.
वर्षभर आपलं सामाजिक कार्य सतत सुरूच असतं.
हो.
यावेळी आपण जिंकून आल्यानंतर महिलांसाठी आणि येथील प्रभागांच्या लोकांसाठी काय विशेष करणार आपण त्याबद्दल?
हे बघा, हा इतका मोठा वार्ड आहे, इथे एवढ्या समस्या आहे की आम्ही जे सकाळपासून निघतो तेव्हा एवढ्या समस्या सांगतात. मेन म्हणजे शुअर लाईनची आहे, ड्रेनेज लाईनची आहे आणि स्वच्छतेची फार आहे. आणि फिरत असतो तिथे पाहतो तर कचरा पडलेला आहे, इकडे कधी कोणी येतच नाही, कोणी ढुंकून पाहत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे. आणि ती खरी गोष्ट आहे, कारण मॅनपॉवर कमी आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणू शकत नाही की तुम्ही त्या ठिकाणी गेले नाही. पण जिथे ज्यांना पाठवत असतो तिथे बिगार वगैरे लावून ते स्वच्छ करतात, पण अशा काही एरियात आहे तिथे बिलकुल अजिबात स्वच्छतेकडे दुर्लक्षच आहे. तर मेन मुद्दा म्हणजे स्वच्छतेचा माझा राहील. आणि महिलांबद्दलचं म्हटलं तर आपण बघू आता काय करता येईल ते महिलांच्या गृहोद्योगासाठी वगैरे करण्याचा आपण प्रयत्न करू.
प्रभाग 12 में आपको भारतीय जनता पार्टी ने पुनः उम्मीदवारी दी हुई है. आप ये बताइए किस तरह का विकास का विजन है आपका युवाओं के लिए, इस बारे में?
प्रभाग में विकास का विजन बोले तो जो पहले सबसे पहले जो करदाता है उनको सेवा मिलनी चाहिए, उनको सुविधा मिलनी चाहिए. यही विज़न अपना है कि जो करदाताओं के साथ में न्याय करना, अच्छी सीवर लाइन, अच्छे रास्ते, सर्वांगीण विकास काम करना, बुजुर्गों के लिए गार्डन, बच्चों को खेलने के लिए खेलने साहित्य हो, अच्छे मैंने मतलब अपने जो योजनाओं का लाभ हमारे लोगों को मिले, ऐसा विकास का एजेंडा लेके मैं जनता के बीच में निकला हूँ।
विकास के लिए काफ़ी फंड भारतीय जनता पार्टी की तरफ से आता है, लेकिन उसके बावजूद भी लोगों का कहना है कि विकास कहीं पे भी रुका हुआ है, तो इस पर आप क्या कहते हैं?
नहीं, भारतीय जनता पार्टी की तरफ से विकास का ऐसा नहीं है कि हम हमारे नेताओं से जो हमारे क्षेत्र में विकास काम करने के लिए फंड मांगते हैं वो हमें मिलता है, कभी नहीं भी मिलता, कभी यश मिलता है, कभी अपयश मिलता है, लेकिन हम जनता के सेवे में सातत्य से हम लोग सेवा करते हैं। कोरोना का 2.5 साल का मैं नगर सेवक था, उसमें 1.5-2 साल कोरोना रहा, उसमें भी हम जनता के बीच में रहे। जनता के बीच में रह के उनको सुविधा पहुंचाना, दवाई मारना, उनको किट पहुंचाना अनाज की, उनको खाना पहुंचाने से लेके हर एक सेवा हमने दी है, जनता ने देखा है। उसके बाद भी नगर सेवक पिछले 4 साल से नहीं है, लेकिन हम इधर से उधर से फंड ला के अपने क्षेत्र के विकास करने के लिए हम लोगों के बीच में रहे, लोगों के सुख में और दुख में हमेशा शरीक हुए। इसलिए आज हमारी जो पोजीशन अच्छी बनी है ये सिर्फ मेहनत के कारण बनी है। इसलिए मैं जनता का धन्यवाद देता हूँ कि वो अब मैं पूरा आश्वस्त हूँ कि वो आने वाले वक्त में हमारे साथ न्याय करेंगे।
आने वाले 15 तारीख को मतदान की तिथि है, तो यहाँ की जो प्रभाग क्रमांक 12 है या पूरी जनता है, जो मिशन 120 का एजेंडा रखा हुआ भारतीय जनता पार्टी ने, तो आपका क्या जो मतदार बंधु है उनके लिए आपका क्या एक निवेदन होगा, क्या आप आह्वान करोगे?
मेरा एक ही निवेदन है कि अच्छे को चुने, सच्चे को चुने, जो सच में मेहनत करता है उसके साथ में न्याय हो। पत्थर दिल नहीं सुनता फरियाद किसी की और मेहनत नहीं जाती बर्बाद किसी की।
भारतीय जनता पार्टीचा वारे कमल, वारे कमल, वारे कमल,
आ गया कमल, आ गया कमल,
आ गया कमल।
Okay, thank you.